ए दादा, आ अहो मला ओळखला नाही.
कुठल्या गावचे बाई? कुठल्या गावचे? आम्ही कसं ओळखणार?
ए दादा, काय वाजवा लागलाय हा?
हे पेटी वाजवालाय.
होय.
होय.
आणि तुम्ही काय शिमग्यातलं ढोल वाजवालाय?
आम्ही नाही, ढोलकी आणि टाळ वाजवतोय.
ढोलकी आणि टाळ?
होय.
अहो मी कोण आहे ओळखला का मला?
आम्हाला काय माहित कोण आहे.
अहो मी वैदीन आहे, वैदीन.
वैदीन? होय.
होय.
बर, वैदीन मग काय घेऊन आले असात?
माझ्या अवतारावर तर ओळखायचं तुम्ही.
मी बाईच म्हणतो या.
होय, मी तरी बाईच आहे की मग तुम्हाला कोण वाटतंय?
मी म्हणालो बाईच आहे की.
होय.
हम्म.
बाई बी तुम्हीच म्हणताय आणि बाई बी तुम्हीच म्हणताय.
तेच म्हणतो. होय.
होय.
हा, हा.
माझं जर ऐकून घेतलं तर तुम्हाला काय होईल माहित आहे का?
काय होईल?
बुरगुंडा होईल.
बुरगुंडा?
होय.
हे बघा, आता त्यांच्या गेली शेणी पुढे गेल्या.
सांगताय का? होय.
काय होते बुरगुंडा?
आता वय आमचं.
नाही वय आहे? वय त्या काळात होता, आता वय नाही म्हणून ठोकून बोंबला मग.
आता तीच वेळ आली हा.
सांगताय का?
सांगा सांगा.
सुया घे, बिबा घे, गजबा घे, माय चाची गळान घे, आरसा घ्या, कंगवा घ्या, दृष्टीचं मणी घ्या, दाबण घे दादा. काय बघायला दादा वाका वाका? एवढं मोठं टोनकं झालं, गोंधळ घ्यायचं कळत नाही. एक गोंधळ घे, तुझ्या कप्पावर मोती काढते, नाका खंडाचा घाट काढते, त्या पुणे हवीचा ऍक्सिडेंट काढते, उत्तान जीव काढते, पालटीटा करते, स्पर्श आपलं चाकू फिरवीत. वाढ ग माय माझी ज्ञानाची आय, वाढ ग माय माझी निवृत्तीची माय, वाढ माय भक्तीची भाकर वाढ, श्रद्धेची भीक वाढ. हा बयो तुला ये ताई तुला बुरगुंडा होईन ग, ये बयो तुला बुरगुंडा होईन ग, ये ताई तुला बुरगुंडा होईन ग.
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बयो तुला बुरगुंडा होईल ग, बयो तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग, बयो तुला बुरगुंडा होईन ग, ये ताई तुला बुरगुंडा होईन ग, ये बयो तुला बुरगुंडा होईन ग.
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बयो तुला बुरगुंडा होईल ग, अयो तुला बुरगुंडा होईल ग.
हो, गपकी येडा, किरकिर किरकिर करतय. बापा गेला मुर्दा कुठला ये रुपयाची आहे. गपरे बाळा, बघितलं का शेमदार फुसफुसलंय. हो, गप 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 गप, जरा संभाळ द्या माझ्या बाळाला. लईच रडा लागले बघा की. त्या मामाकडे तर दिव्या काय बघा कसं हात बांधून बसल्या. कोणत्या शिमग्यात मरत नाही का कुठल्या तर गावाला कसं बांधून बसल्या. बस बस बस. बुरगुंडा झाला शंकराला, शंकराची राणी पार्वती मातेला, श्री गणेश उदराशी आला, सर्वप्रथम पूजिते मी तयाला. अनाथ सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला सवे घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भारी लाविले, सद्भक्ती बोरा हाती धरले. बघा सौभाग्याचं म्हणजे काय सांगितलंय, कुंकू. पण आता कुंकू राहिलं नाही. आता निघाली टिकली. अहो टिकली तर टिकली, नाही तर हुकली. तसं नवरा टिकला तर टिकला, नाही तर दिला घटस्फोटा. कुणाला त्याची चिंता आहे. पूर्वीच्या बाया एक एक रुपये एवढे कुंकू लावत होत्या आणि त्या कुंकवाचं महत्व काय साधन होतं आहे साहेब. अरण्यामध्ये सीतामाई कपाळाला कुंकू लावत होत्या, भांगामध्ये शेंदूर भरत होत्या. त्या ठिकाणी हनुमंतराया उपस्थित झाले. हात जोडून विचारलं, आई साहेब या कुंकवाचं महत्व काय, या शेंदुराचं महत्व काय? तर सीतामाईनं हनुमंताला सांगितलं, अरे हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळाला कुंकू जास्त असतं आणि भांगामध्ये शेंदूर जास्त असतं, तेवढं तुमच्या मालकाचं आयुष्य वाढतं. हनुमंतरायांनी म्हटलंय, एवढ्याशा कुंकवाने आणि एवढ्याशा शेंदुराने जर तुमच्या मालकाचं आयुष्य वाढतं तर मी अख्ख्या अंगावर शेंदूर ओतून घेईन. म्हणून हनुमंतरायांनी अख्ख्या अंगावर शेंदूर ओतून घेतले आणि लाल झाले. पण आता ते शेंदूर राहिलं नाही, ते कुंकू राहिलं नाही. आता कुंकूवाल्या गेल्या, ह्या टिकलीवाल्या आल्या, कुंकूवाल्या गेल्या, ह्या टिकलीवाल्या आल्या, आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या.
वाल्या गेल्या आणि वाल्या आल्या, कुंकूवाल्या गेल्या आणि टिकलीवाल्या आल्या, आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासनी झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासनी झाल्या.